दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन आणि सोसायटी जनरल यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान दिन साजरा. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोपटे व कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पिरकोन येथे अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन आणि सोसायटी जनरल यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुजाता महेंद्र बल्लाळ आणि रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोपटेचे मुख्याध्यापक महेंद्र दयाराम गोंधळी यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. तसेच प्रशांत महादेव कोळी, समाधान नामदेव पाटील, स्वाती सतीश शेडगे आणि मालिनी मोकल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळेच्या गुणवत्तापूर्ण उपक्रमासाठी भारती मनोहर म्हात्रे, शुभांगी वसंत म्हात्रे, जितेश हनुमान भोईर तसेच शाळा कमिटीच्या अध्यक्षा सारिका नरेश पाटील आणि SMC सदस्य कृष्णा गजानन ठाकूर यांचेही मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण कोन बनेगा सायन्स चॅम्पियन ही प्रश्नमंजुषा स्पर्धा होती. याशिवाय रांगोळी स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या. यावेळी प्रणिता म्हात्रे, सुचिता म्हात्रे, विघ्नेश पारकर यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. विज्ञानाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करण्यासाठी शाळेने त्यांचे आभार व्यक्त केले. हा विज्ञान दिन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून भविष्यातही असे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे शिक्षकांनी सांगितले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी उरण, विठ्ठल ममताबादे.